व वा नमस्कार जे भीम उदगीर शहरामध्ये जे पिसाळलेले कुत्रे कुत्र्याचा लय प्रमाण वाढलेला आहे उदगीरमध्ये हर एरियामध्ये जसं की मुसानगर सेमकी रोड संतानगर फुले नगर गांधीनगर संजय नगर संतोषी मातानगर हे पूर्ण भागामध्ये जेवढ्या परिसरामध्ये शाळेमुळे ते लेकरांना येताना जाताना कुत्रे चालले तर उदगीर शहरामध्ये आणि तालुकामधला आकडा उदगीरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधलं बघा मॅडम सिव्हिल हॉस्पिटलचे एक कर्मचारी मॅडम जे इंजेक्शन देते त्यांनी आकडा सांगला ते बघा किती आकडा आहे म्हणून त्याच्यावर सांगतो मी उदगीर सिव्हिल हॉस्पिटल मे कुत्ता काढण्याची बचे बच्चे इधर इंजेक्शन लिए लाया गया आहे मॅडम वो अंजादा महिन्याला किती पेशंट आहेत कुत्रे चावलेले पाचशेचे सहाशे लोक येतात का पुरे उदगीर तालुक्यामध्ये सहाशे लोक महिन्यामध्ये उदगीर शहरामध्ये आणि उदगीर तालुक्यामध्ये पाचशे ते सहाशे लोकांचं म्हणजे कुत्रा चावलेले लोक असं नोंद आहे रजिस्टरला नोंद आहे तर उदगीरचे जबाबदार अधिकारी शिवसाहेब इकडं लक्ष द्या का तर तुमची जबाबदारी आहे उदगीर शहरामध्ये जेवढे कुत्रे हिंडालेत जे पागल जे रोडवर हिंडाले हे कुत्रे धरायचं नगरपालिकाचं काम आहे कुठंतरी नवीन सोडायचं गलोगली कुत्रे हिंडालेत पूर्ण उदगीत शहरामधले कुत्रे याचं काम नगर परिषदचं आहे तात्काळ ह्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे मला असं आश्वासन आहे उदगीरचे आमचे शिवसाहेब हे नवीन आलेले चांगले आहेत ह्याची व्यवस्था लवकरात लवकर करेल का तर छोटे छोटे मुळं ते भिवून शाळेला जाण्या गेले त्यांचं भविष्य खराब लागले होत्यासाठी उदगीर शहरामध्ये एकतर कुत्रे चावले तर तिथं इंजेक्शन भेटणे गेले सिव्हिल हॉस्पिटल मध्ये हो कुठून भेटेल महिन्याला पाचशे ते सहाशे लोक सहाशे लोक महिन्याला किती इंजेक्शन कोठ्यात राहते पण किती दोनशे ती का तीनशे महिन्याला का दोनशे तर सहाशे लोक राहत तिथं तर, तर ह्याच्यावर न आमचे उदगीरचे मुख्य अधिकारी साहेब नगर एक दिवस दोन दिवस नगर नगरपालिकेचं का काम बंद करून उदगीर शहरामध्ये जेवढे गल्लो बोळ जेवढे कातर ते मटण बंद झालेलं आहे त्याच्यासाठी काय कुत्रे फिसाळलेले कोणाला बिचल आले ह्याच्यासाठी त्यांचा इंतजाम लवकरात लवकर करायला पाहिजे असे मी आमच्या शिवसाहेबांबापासून अपेक्षा ठेवतो हो लवकरात लवकर शिवसाहेब याच्याकडे लक्ष घाला नाहीतर हे उदगीरकर मग वेगळी भूमिका घेईल असं मी हात जोडून मिळून ते शिवसाहेब लवकरात लवकर काम करा